लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
nashikरोड परिसरात गोळीबार करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न, उपनगर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला गुन्हा. nashik येथील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील जय भवानी रोड फर्नांडिस वाडी येथे काही युवकांनी दिनांक 1 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री गोळीबार केल्याची घटना घडली. दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता जय भवानी रोड फर्नांडिस वाडी येथे राहणाऱ्या बरखा उज्जैनवाल यांनी उपनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार मोटरसायकलवर आलेल्या 5 ते 6 युवकांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून फिर्यादी यांच्या घरावर बंदुकीच्या 2 ठिकाणी गोळीबार केला. यात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु या घटनेनं परिसरात दहशतीचं वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी व कर्मचाऱ्यांनी धाव घेतली. या परिसरातील CCTV कॅमेऱ्याच्या आधारे जयभवानी रोड येथील राहणारा मॉडेल नावाच्या एकाला पोलिसांनी चौकशी कामी ताब्यात घेतलं. याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी आनंद दाभाडे, nashik.